नमस्कार आपण पाहत आहात जनसभा न्यूज गेल्या बारा वर्षांची अखंड परंपरा ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा न्यूज चॅनलला सबस्क्राईब आज वातावरण देखील चांगलं आहे आणि थोडी गरमी पण कमी असल्यामुळं निश्चितच आज मतदानाची टक्केवारी वाढेल आणि मतदारांचा उत्साह पाहिला तर असं वाटतं की निश्चितच महाविकास आघाडी आणि उमेदवार म्हणून माझा विजय निश्चित होईल असं मला वाटतं आपण जे मतदा म्हणजे प्रचारावेळेस जे पण मुद्दे उचलले होते लोकांपर्यंत ज्या पद्धतीनं पोहोचले होते लोक ठामपणे उभं राहतील का विजय निश्चित करतील का निश्चितच कारण गेले दहा वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं विकास व्हायला पाहिजे होता किंवा ज्या पद्धतीनं जी आश्वासनं गोपाल आश्वासनं पूर्ण न झाल्यामुळे आणि जी नाराजी आज मतदारांमध्ये होती ती नाराजी आज या ठिकाणी दिसून येईल की ती मतदानाच्या रूपातनं निश्चितच मतदार राजा या ठिकाणी आपलं मत महाविकास आघाडी मशालीला देईल असं मला खात्री आहे सर नागरिकांना काय मतदार केंद्रावर मतदार रांगा लावत आहेत कुठेतरी ही परिवर्तनाची नांदी असं वाटतं का तुम्हाला निश्चितच परिवर्तन होत आहे कारण की आज देशाला वाचवायचंय हे सर्व साधारण नागरिकांनी मनावरती घेतलेलं आहे आणि निश्चितच मला असं वाटतं की आज ही जी निवडणूक आहे ही निवडणूक मतदार राजांनी आपल्या हातात घेतलेली so, आहे सर नागरिकांना काय आवाहन कराल तुम्ही मतदान करतो मी आपल्यामार्फत नागरिकांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त मतदान या ठिकाणी करावं म्हणजे आपलं पुढं दुसरीकडं काय काम असेल तर पहिलं मतदान करून मग आपण आपल्या कामाला जावं अशी मी आपल्या माध्यमातून मतदार राजांना विनंती करतो भाऊ तुमच्या विरोधात जे उमेदवार आहेत आणि त्यांच्या म्हणजे अप्रत्यक्षपणे त्यांच्या विरोधात दोन दिवसापूर्वी होर्डिंग लावण्यात आलं होतं मतदानाचे चोवीस तास आहेत सांगवी परिसरामध्ये कसं बाजू देण्यात आता स्वर्गीय लक्ष्मण भाऊ जगताप हे लोकनेते आहेत आणि या चिंचोड मतदारसंघाचे आमदार देखील दोन टर्म ते राहिलेले आहेत तर निश्चितच अशा आमदारांचा जो फलक त्या ठिकाणी लावलेला होता तर ही दुर्दैवाची बाब आहे की तो फलक त्या ठिकाणी पाडला गेला तर निश्चितच मला असं वाटतं की बाबा या बाबतीमध्ये त्यांचे सर्व कार्यकर्ते आणि भाजपवाले निश्चितच या बाबतीमध्ये विचारतात